तर मंडळी, स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला खूप छान अशी एक कविता दाखवणार आहे, जी रानकवी तुकाराम धांडे यांनी म्हणलेली आहे. तर बघूया, चला.
आईच्या पोटातून आलो, वाटणी कशाची करणार? पण वाटणी व्हावी असं आतमध्ये दरवाजाच्या बाजूला उभ्या राहिलेल्या दोघी जणी आहेत, त्यांचं म्हणणं आहे की ही वाटणी झाली पाहिजे. बर बुवा, वाटणी जर व्हायचीच असेल ना तर ती कशी असावी असा मोठा भाऊ लहानाला समजून सांगतोय. खूप प्रेम आहे एकमेकावर, खूप जीव आहे आणि एकमेकाला विसरून आपलं चालणारच नाही असंही त्यांना वाटतं. मग ती वाटणी बघा कशी आहे. तो मोठा असा अंगणात उभं राहून वाटणी करतोय, लहान शांतपणे खाली उभा आहे. बोल दादा, तुला काय बोलायचं, काय जसं वाटायचं तसं वाट. मग तो मोठा म्हणतो, जुनं पाच खणी घर तुला, जुनं पाच खणी घर तुला, नवं तीन खणी घर मला. तुझी मुलं लहान आहेत, आई तुझ्याकडे राहील. तुझी मुलं लहान आहेत, आई तुझ्याकडे राहील. माझं घर आड बाजूला, मला कामावर जावं लागतो, कधी कधी रात्रपाळी असते, म्हातारा माझ्याकडे राहील. ही आई वडिलांची वाटणी नाही बरं, दोनही घरं त्यांचीच आहेत, पण हे आपलं आतल्यांच्या सोयीसाठी. ठीक आहे, मला कामावर जावं लागतं, मोटारसायकल मला. तुला शेतीची कामं करावी लागतात, बैलांसहित बैलगाडी तुला. ठीक आहे. आता अजून एक, आपण दोघं जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला. आपण दोघं जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला. तुझ्या दुखण्या खुपण्यात माझी मांडी तुला, तुझ्या दुखण्या खुपण्यात माझी मांडी तुला. मी मोठा आहे, अगोदर गेलो तर तुझा खांदा मला. मी मोठा आहे, अगोदर गेलो तर तुझा खांदा मला.
तर मंडळी, रानकवी तुकाराम धांडे यांची कविता जर तुम्हाला आवडलेली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. अशाच व्हिडिओसाठी तुम्हाला सबस्क्राईब करावंच लागेल.